श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी मनापासून स्वागत करते. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मंडळी बघा, पितृ पंधरवड्याची सुरुवात ही झालेली आहे. खरं तर प्रत्येक वर्षी भाद्रपद महिन्यामध्ये जी पौर्णिमा असते तर त्या पौर्णिमेपासून पितृपक्ष सुरू होत असतो. तर पितृपक्षाच्या या पंधरा दिवसांमध्ये आपल्या घराजवळ, कुटुंबातील व्यक्तींजवळ आपले जे पूर्वज असतात, आपले जे पितर असतात हे घुटमळत असतात. बघा, या गोष्टींवरती तुम्ही विश्वास ठेवा किंवा नका ठेवू, पण या गोष्टींमध्ये काहीतरी तथ्य आहे आणि म्हणूनच शास्त्रामध्ये या गोष्टींना विशेष महत्त्व आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असे काही संकेत सांगणार आहे किंवा ह्या काही गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. जर या पितृपंधरवाड्यामध्ये या गोष्टी तुम्हाला दिसल्या तर तुमचे पित्र तुमच्या जवळपासच आहेत असं तुम्हाला समजण्यात हरकत नाही आणि त्यांचा आशीर्वाद मग आपल्याला जर मिळवून घ्यायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला काही मी गोष्टी सांगणार आहे, काही सेवा आणि काही उपाय देखील सांगणार आहे. बघा, आज मी तुम्हाला असे काही संकेत सांगणार आहे. या संकेतांमधून तुम्हाला कळून जाईल की तुमचे पूर्वज जे आहेत ते पितृपक्षाच्या काळामध्ये तुमच्या जवळपास असतात आणि पितरांचा अर्थातच आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद मिळवून घेण्यासाठी, त्यांच्या आत्मशांतीसाठी तुम्हाला काही उपाय करायचे असतात. तर बघा, अठरा सप्टेंबरपासून पितृपक्ष सुरू झालेला आहे. दोन ऑक्टोंबरला सर्व पितृ अमावस्या आहे. जसं गणपती दहा दिवस, नवरात्र नऊ दिवस, तसंच पितृ पंधरवडा हा पंधरा दिवसांचा असतो. या पंधरा दिवसांमध्ये प्लीज अगदी मी कृपया करून विनंती करते सगळ्यांना की जशी जमेल तशी आणि जेवढी जमेल तशी पितरांची सेवा करा, दानधर्म करा. बघा, या पितृपक्षात कुठले नियम पाळायचे आहेत, कुठल्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे, कुठल्या गोष्टी करायच्या नाहीत, कुठल्या गोष्टी खरेदी करायच्या आहेत, ह्या सगळ्यावरती मी अगदी मागच्याच काही दिवसांमध्ये व्हिडिओ बनवलेले आहेत. तर ते व्हिडिओ ज्यांना अगदी हवे आहेत त्यांनी आवर्जून बघा आणि त्यानुसार या पितृपक्षामध्ये नियम पाळा आणि ज्या काही गोष्टी खरेदी करायच्या असतील तर या पितृपक्षामध्ये ह्या फक्त आणि फक्त अत्यावश्यक असणाऱ्याच गोष्टींची खरेदी करा. बघा, जर तुम्ही देवांची सेवा करताय पण तुम्ही जर पितरांची सेवा विसरत असाल तर तुमच्या देवांच्या सेवेला काही अर्थ नाही. बघा, एकदा पित्र नाराज झाले तर ते आपल्याला लवकर माफ करत नाही आणि पितृदोष घालवण्यासाठी खूप कठीणातील कठीण सेवा उपाय वगैरे तुम्हाला करावे लागतात. तेव्हा कुठे तो पितृदोष कमी होतो आणि आपण केलेल्या सेवेचं फळ आपल्याला मिळायला लागतं. जर या गोष्टी तुम्ही या पितृपंढ पंधरवड्यामध्ये केल्या तर कुठे ना कुठे तुमच्या डोक्यावरचा जो पितृदोष आहे तर तो जाण्यासाठी तुम्हाला मदत होते. आता बघा, तुमच्या घरामध्ये किंवा घराच्या जवळपास तुम्हाला या गोष्टी दिसल्या तर तुमचे पित्र तुमच्या जवळपासच आहेत असं शंभर टक्के तुम्हाला समजायला हरकत नाही. मी ज्या गोष्टी तुम्हाला सांगते त्या पटत असेल तर नक्की हा व्हिडिओ बघा. शास्त्रामध्ये सुद्धा या काही गोष्टी ज्या आहेत त्या मांडलेल्या आहेत आणि त्या गोष्टींमध्ये तथ्य आहे. व्यक्तीच्या मृत्यूनंतर बघा त्याचे सगळे सोयस्कर पार पाडले जातात, तर काही ठिकाणी काही गोष्टीही पाळल्या जातात, काही ठिकाणी काही तिथी पूजा वगैरे केल्या जातात. बघा, बऱ्याचशा ठिकाणी बरेचसे लोक त्यांच्या सगळ्याच तिथी करत असतात. दहावं, अकरावं, बारावं, तेरावं जे काही असतं त्यानंतर श्राद्धही घातलं जातं. पितरांची काही इच्छा अपुरी राहिली असेल तर त्याच्यावरती आपल्याला काही उपायही करायचे असतात, कारण ते पित्र जर अतृप्त असतील तर मग अतृप्त असल्यामुळे आपल्या पुढच्या पिढीला म्हणजे आपली जी चालू पिढी आहे तर त्यांना हा त्रास होतो. म्हणजे कु कष्ट मुलं बघा करतात, मात्र मुलांच्या कष्टांना नशीब साथ देत नाही. कितीही कष्ट केले तरीही पैसा येत नाही, मुलाबाळांचं लग्न ठरत नाही किंवा मग शिक्षणामध्ये अडचणी येतात, करिअरमध्ये प्रॉब्लेम येतात, घरामध्ये सतत कलह चालू असतात. तर हे पितृ जे दोष आहेत त्यांच्यामुळेच आपल्याला घडत असतात. तर आज मी तुम्हाला अशा काही गोष्टी सांगणार आहे. या गोष्टी तुम्ही जर केल्या तर कितीही तुम्हाला काही प्रगतीच्या आड येणाऱ्या अडचणी असतील ह्या अडचणी सुटून जातील. मग बरीचशी लोकं जी आहेत ही या अडचणींवरती मात करण्यासाठी पितृशांती करत असतात. ज्यांना पितृतिथी माहिती नाही तर ते लोकं या सर्व पितृ अमावस्येला पितरांसाठी तुम्ही जो नैवेद्य आहे तर तो आपल्याला करायचा आहे, अघोरी द्यायची आहे, तर त्याचा पण व्हिडिओ मी नक्कीच पुढे टाकेन, तो तुम्ही बघा जेणेकरून तुम्हाला सगळं काही कळेल. आता या पितृपक्षामध्ये पित्र आपल्या जवळ, घराजवळ, कुटुंबामध्ये घुटमळत असतात. त्याचे कुठले कुठले संकेत आहेत, कुठल्या या गोष्टी घडल्या की आपण समजायला पाहिजे की पित्र आपल्या जवळच आहे आणि यामध्ये घाबरण्याचं असं काही कारण नाही आहे. उलट आपल्याला चांगली म्हणजे ती गोष्ट आहे की जवळपास आपले पित्र आहेत असं आपल्याला समजून त्यांच्यासाठी काही सेवा करता येणार आहेत, त्यांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळवून घेता येणार आहेत. तर त्यासाठीच आपल्याला हे जे काही विशिष्ट उपाय आहेत हे विशिष्ट उपाय करायचे असतात. आता सगळ्यात पहिला संकेत, पहिली गोष्ट जी आहे ती म्हणजे घरामध्ये लाल मुंग्या झाल्या किंवा अचानक आपल्या घरामध्ये काही ना काही जर किडे तुम्हाला दिसायला लागले, अगदी अचानकच तुम्हाला लाल मुंग्या दिसायला लागल्यात, तुम्ही घरामध्ये कुठेही समजा तुम्ही पितृपक्षाच्या काळामध्ये जर सतत लाल मोठे मोठे मुंगे, किडे असे जर आपल्या अवतीभोवती किंवा घरातील कुठल्या कानाकोपऱ्यामध्ये तुम्हाला दिसत असतील तर हे अत्यंत शुभ आणि चांगलं लक्षण मानलं जातं. तुमचे पूर्वज तुम्हाला मुंग्यांच्या रूपाला भेटायला आलेले आहेत असंही समजायला हरकत नाही. मग या स्थितीमध्ये तुम्ही त्या मुंग्यांना काहीतरी खायला टाका, तुम्ही साखर टाका, तुम्ही पीठ टाका, काहीतरी मु तुम्ही त्या मुंग्यांना खायला द्या. उगाचच त्या मुंग्यांना मारून काहीतरी म्हणजे कॉक्रोच किंवा खडू वगैरे हे जे आहे हे करण्याची चुकी जी आहे ती तुम्ही टाळा. आणि बघा त्या मुंग्या आहेत त्या आपल्याला काही मारून अगदी टाकणार नाहीत, एवढ्याशा मुंग्या असतात. तुम्ही त्यांना काहीतरी छान खायला द्या, रवा, साखर, त्यांचे आशीर्वाद मिळवा. एका टायमानंतर ह्या ज्या मुंग्या आहेत त्या निघून जातील आणि तुम्हाला तुमचे पूर्वज त्या मुंग्यांमधून भरभरून आशीर्वाद निघून जात देतील. यानंतरचा दुसरा संकेत आहे ती म्हणजे अंगणातील तुळस. बघा, जर तुमच्या अंगणातील तुळस जर सुकली या काळामध्ये, तुमच्या अंगणातील चांगली बहरलेली तुळस जर समजा अचानक सुकायला लागलेली आहे, अचानक ते जे रूप आहे तर ते थोडं पिवळं पडायला लागलेलं आहे, तर समजा की तुमचे पूर्वज जे आहे ते तुमच्या जवळपासच आहेत, तसेच काही कारणांमुळे ते नाराज आहेत. तुम्हाला पितरांच्या शांतीसाठी काही उपाय करायचे आहेत, मग पितृपक्षामध्ये तुम्ही अघोरी द्या. सर्व पित्रे अमावस्येला सर्व पितरांच्या नावाने स्मरण करून तुम्ही त्यांना घास घाला. त्याच्यानंतर कुत्रं, कावळा, गाय यांना या दिवसांमध्ये चारा खायला द्या, दान करा. या गोष्टींमुळे आपले पित्र जे आहेत तर त्यांची नाराजी दूर होते आणि आपल्यावरती पितर प्रसन्न होत असतात. यानंतर बघा, पितृपक्षामध्ये पिंपळाच्या झाडाला खूप महत्त्व आहे, कारण पिंपळाच्या झाडावर पूर्वजांचं वास्तव्य असतं. पितृंना समर्पित असणारं हे पिंपळाचं जे झाड आहे हे जर अचानक पितृपक्षाच्या कालावधीमध्ये तुमच्या घराच्या आजूबाजूला कुठेही तुम्हाला दिसलं, कधी कधी हे झाड भिंतीतून सुद्धा पिंपळाचं म्हणजे जे रोप आहे ते भिंतीत सुद्धा उगवत असतं. जर तुम्हाला आजूबाजूला किंवा तुमच्या घराच्या कुठल्या तरी भिंतीच्या भागामध्ये, तुमच्या गेटजवळ कुठेही तुम्हाला अचानक असं पिंपळाचं झाड उगवलेलं जर दिसलं असेल तर लक्षात ठेवा, पितृपक्षाच्या पंधरा दिवसांमध्ये आपल्याला पिंपळ झाडाची पूजा करायची आहे, हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत, कारण याच झाडावरती आपले जे पित्र आहेत हे पित्र या पंधरा दिवसांमध्ये वास करत आहेत. या झाडाजवळ बसून तुम्हाला जेवढी शक्य होईल तेवढी पितरांची सेवा करायची आहे, त्यांचं स्मरण करायचं आहे. या झाडाजवळ तुम्हाला एक शुद्ध तेलाचा किंवा तुपाचा दिवा देखील लावायचा आहे. यानंतरचा तिसरा जो संकेत आहे बघा, जर आपल्या घराच्या अवतीभोवती तुम्हाला काळा कुत्रा दिसला, घराच्या आजूबाजूला तुमच्या आजूबाजूला कुठे पण तुम्हाला काळा कुत्रा दिसला, आपल्या अगदी पितरांचं एक जे सहवास आहे किंवा त्याचं एक अत्यंत मोठं जे लक्षण मानलं जातं, पितृपक्षाच्या या काळामध्ये काळ्या कुत्र्याला पूर्वजांचे दूत मानलं जातं. या दिवसांमध्ये काळा कुत्रा दिसणं हे खूप शुभ मानलं जातं.
म्हणजे तुमचे पित्र तुमच्यावरती प्रसन्न आहे, ते तुमच्या आजूबाजूलाच कुठेतरी आहे असा तो संकेत आहे. तर ज्यावेळेस तुम्ही ह्या काळ्या कुत्र्याला बघाल किंवा तुम्हाला असं कुत्रं दिसेल तर तुम्ही त्याला चपाती किंवा काहीतरी खायला द्या. उगाचच हळहळ करून त्याला हकलून लावू नका. पितृपक्षामध्ये बघा कोणत्या ना कोणत्या रूपात आपले पित्र जे आहे ते येऊन आपल्या आपली परीक्षा घेत असतात, आपल्याला आशीर्वाद देत असतात. म्हणून अतिशय या काळामध्ये सावध राहा आणि हे जे संकेत आहेत हे संकेत ओळखा. त्यानंतरचा पुढचा जो संकेत आहे हा आहे कावळा. बघा, पितृपक्षाच्या कालावधीमध्ये श्राद्ध असेल, तर्पण अर्पण असेल, सगळ्याच गोष्टींमध्ये कावळ्याचं महत्त्व हे विशेष आहे. जर या पितृपक्षाच्या कालावधीमध्ये तुम्हाला कुठेही सतत कावळ्याचा आवाज येत असेल, गच्चीवरती किंवा आपल्या अवतीभोवती कुठेतरी कावळा दिसत असेल तर समजून जा की याच कावळ्याच्या स्वरूपामध्ये आपले पित्र आलेले आहेत. त्यांच्यासाठी खायला काहीतरी घास ठेवा, कारण या रूपात आपले पूर्वीच पृथ्वीवरती येत असतात. म्हणून आपण जे अन्न त्यांना दिले आणि त्यांना जर त्यांनी ग्रहण केले तर या पितृपक्षाच्या कालावधीमध्ये तुम्हाला पितरांचा आशीर्वाद मिळून जाईल. तुम्ही घराच्या आजूबाजूला अगदी झाडाजवळ कुठेही या कावळ्यासाठी जर काही खायला ठेवले तर नक्कीच पित्र खुश होतील आणि तुम्हाला त्यांचा जो आशीर्वाद आहे हा आशीर्वाद प्राप्त होईल. तर हे काही संकेत होते. यातील एक दोन जरी संकेत तुम्हाला मिळत असेल तर समजून जा की आपले पित्र जे आहेत हे आपल्या अवतीभोवती आहेत आणि आपल्याला या पितरांना खुश करण्यासाठी काही विशेष उपाय करायचे आहेत. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.